सकाळच्या दहा वाजल्या दहा. कुठला बाप तुझा अंबानी नाही, अंबानीची अवलाद नाही तू.
आ, काय
काय आणि काय दहा वाजता झोपतेत काही कुठं खाली दरवाजावर उंबरट्यावर डोकं ठेवून निराजागत वागायचं.
सगळं देश फिरायला लागतंय, झोप पण नको का? काम धंदा झालाय तर.
माझ्याकडून चुकलंय काम बंद करून. तुला रोज कामात ठेवलं पाहिजे, त्या लायकीचे आहे तू.
आ.
सकाळच्या दहाला पडत्या.
मग काय उड्या मारू का?
हा दार उघड सोडून तिकडं जाऊन बसली.
दार उघड घर पुसायचं होतं, झाडलंय ते ते हाक मारली त्यामुळे.
साडे
तो का एवढं बोलून पर निर्लज्जासारखी झोपती खाली.
आय झोपू द्या मला.
हा
कालवा.
काम करून तुझं बोललो पण असतो जाऊन.
अ, काय काम राहिलंय दाखवा बर, काय काम राहिलंय?
हा कुठं जायचंय तुला? काय बोललो मी? लाकडाला जायचंय म्हणलं, समजलं नाही तुला?
चला लाकडाला
फिरा की अजून काय हातच्या बाकी राहिले असत तर फिरून.
हा कुठं फिरायलोय?
अं, माहित नाही मला कुठं.
तुमच्यासारखं
त्या पोराची तब्येत बरी नाही म्हणून तिकडं बघायला गेलतो, त्याला का फिरायला गेलतो मी?
काम धंदा झालंय, झोपू नको काय? उड्या मारू काय?
काम धंदा झालाय.
हम्म, झोपते झोप, बरं झालंय.
बंद केला.
दावा वगैरे कुठं आहे ते बघ पटमनी जाऊन आणायचं. अशी पण बसून हाय निवांत तर.
त्याचं मन कुठं जायचं?
हा बस, तू पुढचं नको बोलू.
तुला बी जायचं.
उठ की खाली.
कालवा कालवा.
लाईट आलीच नाही ना.
तुझी पहिली जाली.
माणसं कोण आजारी असली तर जायचं नाही, इथं बसतो.
मी काय जाऊ नको म्हणायले का? हम्म?
मला तुला बघितलं अशी नशा यायली, ते दारू पिणाऱ्याला पण येत नाही, त्यापेक्षा जास्त अशी नशा चढायली मला.
अ, येऊ द्या, मी काय करू मग?
लावा
हा
सकाळ सकाळ माझ्या मागे लागू नका, जावा तिकडं किटकिट.
ती लावते.
दारूच पिऊन येऊन असं धुवून काढावं लागतंय, बॅट घेऊन असं राप राप राप.
पिल्यावर कुठं जीवन तरी राहता.
गेला.
राग येतो येतो.
एवढं माणूस बोलतोय तरी खाली अजून झोप.
काय हं, गादी टाक.
गादी टाक एखादी आणि पड त्या गादीवर. अगं उठ की.
काढा इडव नंतर जाऊ.
हा
हं.
आजी मी पहिली जाली.
तुला उठ म्हणलं ना, घे सगळं सामान.
आई करून कपाट मध्ये.
बुटू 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 तोंडातल्या तोंडात बोलत नको जाऊ तू. हा
तोंडातल्या तोंडात
हॅलो.
हे पण
माणूस ग बसत इज्जतीनं जाऊ दे जाऊ. कुत्रे काय आसमध्ये आतमध्ये असंच फिरते ती आणि तू दार उघडं ठेवून जाते का? खिडकी उघडी ठेवायची आणि दरवाजा बंद करायचा, जात नाही का हवा घरात? परत त्यांचेच पावलं उमटतात त्या कुत्र्याची मध्ये. भानच नाही कोणता.
हुंटून हुंटू.
मला बोलायचं नाही तुमच्याशी असं.
हा तुझ्यासारखं का कुठं कुत्रा आहे आम्ही भुंकायला?
तुम्हाला सवय पडली कुत्र्यासारखं भुकायची.
ते तुझ्या अं, आता बोललो असतो पण जाऊ दे. ती दे ग त्रिशा नेल कटर इकडं दे ग इकडं. नेल कटर दे म्हणलं तर नाही दे की. त्या गाडीवर बसून जा पुण्या मुंबईला फिरून ये जाऊन. जाते काय? हा अगं दे की नेल कटर. तो की नख कापायचंय ग, कसं झालंय
नका येतं. चला नकरीला फिरायला.
काम झालं म्हणून जाऊन बसती म्हणा आणि झोपती म्हणा दहाला.
चला तिथं काढा. आणि दुसऱ्या आम्ही बी येणार आहे. आपण दोघं टाकायचं आपण.
तुम्ही तिघं पण घरीच थांबा. ए ती दे ग त्रिशा, दे ना, दे ग माझी बाई पिले, माझ पिल्लू.
मम्मी तुरती आपण आणायची. मम्मी तू
आज दारू पिणार आहे आणि घरात दाखवणार आहे माझा दणका.
कधी किती वाजता किती वाजता पिणार आहोत?
तीन वाजता येतो का माझ्या सोबतीला?
येतो.
थांब ग त्रिशा, थांब म्हणलं तर.
तुम्ही जास्त पिता, तुम्ही जास्त पिता.
अगं थांब सरक म्हणलं तर सोड ना सरक.
माझी पाही झाली.
मोठी नेल कटर कुठं आहे रे रोहन? सरक सरक.
मला काय माहित, मोडली ती मोठी.
अगं सरक ना, तुझं बोट चेंबर.
माझी आयवर कटर आणि इकडं
सरक बघलाला
अगं गप किती काय झालंय तुला?
साईडला हो म्हणलं तर.
हा?
अरे पाणी आण रे मला पण.
तुझं सांगू.
हा, माझा कार कुठं?
मी तुला सांगतो तू त्याला सांग. उठ, तुला म्हटलंय ना. आर्यन कुणाचं नाव आहे? पैसे देताना असं आर्यन पैसे घे म्हणलं तर म्हणतो का रोहन जरा तू पैसे घे म्हणून.
म्हणतो की
उठ की पळ. आता तू खाती झपक माझ.
रडू नको. मी पाण्याला जाते.
खायला प्यायला कमी लागत असेल यांना, मग मला एकट्याला अं, काळजी आहे.
हम्म.
ते तुझं तोंड आणि ते असे तुझे ते भवरे डोळ्याचे अन असं केलं ना मला लय राग येतोय.
चला उठा.
हा आर्यन पाणी आण रे पळ, मला जाऊ दे एकदा पाणी पिऊन.
चला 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 लवकर. पाणी पाणी कानी कानी मी पण येणार आहे बघा तुमची ताई.
गार गार लागायले, झोप येईल मला.
पाणी आण रे.
ए बाबा पाणी आणखी.
आणि तू फिर गाव गाव.
हम्म, गाव गाव फिरतो. तू झोप अजून.
<laughs> तू गाव गाव फिर आणि ती झोपते का नाही रोहन?
अं,
इकडून ये, माग ये असा. फुल पॅन्ट का नाही घालत रे तू?
मला आवडतंय.
हा,
फुल आवडतंय, आवडत नाही.
आवडत आवडत.
आवडतंय का आवडत नाही?
आवडतंय नाही, आवडत नाही.
तू तोत्रा फित्रा आहे का काय बोलाय असं कसं बोलतो?
नाही. आई, मम्मी आहे.
मम्मी तोत्रे हाय.
मम्मीला मराठी येत नाही. मला येते. काठी,
तू तर बोलूच नको.
काठीला लकडी आणि लकडीला काठी. हा, करू का मिठी? एक दोन बजे तीन.
पाणी सुद्धा घोटा ना, एवढं गार लागायला ना, अशा गारात तुला एवढा पाट झोप लागायले.
गार असल्यावर झोप लागते.
दाखवून देणार. ते पाणी पिऊ.
थांब तरी.
मला
हम्म.
मला
थांब, तिला पिऊ दे आधी.
छेता भुली आहे. चला.
चला.
मोठं नेल कटर बघ बरं रोहन, त्यात आहे का?
तुटलाय मोठा. एक चोरून कोणी नेलं की एक तुटला.
हा, तुम्ही पुढचं बोलू नका आता, गप्प बसा.
कसं बोलती ना काय, अशी लाडात आल्या. तुटलाय मोठा.
तुझ्या लाल
तुटलाय
अगं तू सरक बरं बघलेला हो इकडं. आज दारू पिऊन आलो ना, दोघीला पण मारणार आहे तुम्हाला.
यो.
हा, तिघी तिघाला.
हा, दारू पितो आता आणि दोघीला मारतो.
तिघाला या.
पिऊ काय दारू मी? हा, कसं कोणा कोणाला मारू? तुला, त्याला, सगळ्याला. तुमची सगळ्यांची धुलाई आज.
मला पण मारायला येते.
हा, येतोच हा दारू पिऊन. हा, बसा तुम्ही, चला.